आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अपंग एकजुटीचा विजय असो, अपंग एकजुटीचा विजय असो, अपंग एकजुटीचा विजय असो. मामाची बाईट घे, मामाची बाईट घे.
नाव करायचंय का?
डिसेंबर रोजी दिव्यांग जागतिक दिन आहे आणि दिव्यांग जागतिक दिनच्या मुहूर्तावर म्हणजे दिव्यांगाचा दिन आहे. हे उरले फक्त दोन दिवस आणि जालना महानगरपालिका मध्ये दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी गाय असेल किंवा दिव्यांग भवन हे वरच्या माध्यमावर खाली खाली घेण्यात यावं. तसं दिव्यांगांच्या दिव्यांगाच्या जिल्हा जिल्हा नियोजन समितीतून पाच टक्के निधी खर्च करण्यात यावं. जिल्हा परिषदमध्ये समाज कल्याण निधी पाच टक्के निधी खर्च करण्यात यावं. अशा विविध मागण्यासाठी जालना महानगरपालिकेसमोर आम्ही गेट बंद आंदोलन केलं होतं. अगर पंधरा दिवसाचा वेळ माननीय सहाय्यक आयुक्त नागोरी मॅडम असेल किंवा दिव्यांग विभागाचे अधीक्षक मोरे मॅडम असेल किंवा मालमत्ता विभागाचे अधीक्षक राहुल देशमुख असेल यांनी आम्हाला आश्वासन दिलंय पंधरा दिवसामध्ये आम्ही दिव्यांगाच्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. अगर पंधरा दिवसाच्या आत दिव्यांगाच्या मान्य मागण्या पूर्ण नाही केलं तर आम्ही पुन्हा महानगरपालिकेच्या दालनात आंदोलन करणार आहे आणि दिव्यांग दिन आहे हे हे महापालिकेने समजून घ्यावं. मी राहुल मोहे, जालना.